मला ह्या ठिकाणी आज गॅस सिलेंडर हे चिन्ह मिळालेलं आहे आणि मी आज जालना येथील कलेक्टर साहेबांचं खूप मनापासून त्यांना अभिनंदन करतो, कारण त्यांनी ह्या ठिकाणची जी निवडणूक प्रक्रिया आहे ती प्रामाणिकपणे बजावलेली आहे.
आज चिन्ह वगैरे मिळालंय, काय सांगाल?
आत्ताच निवडणूक निर्णय अधिकारी आदरणीय पांचाळ साहेबांना जी प्रक्रिया ना राबवली ती अत्यंत पारदर्शक होती आणि त्या अनुषंगानं आम्ही जी मागितलेली, आम्ही राजकीय जो पक्ष आहे नोंदणीकृत, या अनुषंगानं आम्ही गॅस सिलेंडर मागितलं होतं आदरणीय आमचे उमेदवार प्रभाकर मामा बकले यांना आणि त्यांना सिलेंडर हे चिन्ह त्या ठिकाणी अलाउड झालेलं आहे. आज हा सिलेंडर चिन्ह अलाउड होण्यामागं आम्ही समजतो की येणाऱ्या दिवसांमध्ये हा आमच्यासाठी ऑलरेडी लोकांमध्ये गेलेलं चिन्ह आहे आणि अधिक मोठ्या प्रमाणामध्ये हे चिन्ह आम्ही लोकांमध्ये नेऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ही फाईट आमच्यात आणि कल्याण काळेमध्ये होऊ घातलेली आहे. इथला जो आता रनिंग खासदार आहे हा तिसऱ्या नंबरवर आहे, त्यामुळं ही निवडणुकी निवडणुकीमध्ये आम्ही कल्याण काळेला चीत केल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही.